नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज कासेगावमध्ये प्रदीप जाधव यांच्या प्लॉटवरती आज आपण आलेलो आहे. गेल्या 20 दिवसापूर्वी 12 मे 2025 या रोजी आपल्याला ट्रीटमेंट केली होती. जसं आपली भेट चर्चा झाली त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट दिलेली होती. काय काय ट्रीटमेंट ह्या प्लॉटला आपण केलेली आहे?
आपण दिलेल्या
तुमचं नाव सांगा आणि नाव सांगून सुरुवात करा.
माझं नाव प्रदीप शंकर जाधव. हा एक एक एकराचा प्लॉट आहे 265चा. 12/5/2025ला आपण सुपर ॲग्रो बूस्टर आणि अल्पशा प्रमाणात रासायनिक खते वापरून फवारणी आणि आळवणी केलेली आहे. पूर्वीचा ऊस त्यापूर्वी कमरेला लागत होता आणि आत्ताची त्याची उंची साधारणतः डोक्याच्या आसपास गेलेली आहे. पानाला रुंदी खूप आहे, काळोखी भरपूर आलेली आहे आणि ह्या 20 दिवसातला फरक आपणाला ऊसाची जाडी खूप म्हणजे खूप या 20 दिवसात खूपच चांगली झालेली आहे.
ऊसाची जाडी, उंची? बघा मित्रांनो, इकडे जर एक लक्षात जरा इकडे आत उभा राहा, इकडे आत या. बघितलं तर त्यावेळेला ऊस जवळजवळ अगदी आपल्या कमरेवर होता.
कमरेला.
आज जर बघितलं तर साहेबांची उंची जवळजवळ 5 फूट असेल, तर 5.25 फूट साहेबांची उंची, त्याच्यापेक्षा पण एक फूट ते 1.5 फूट ऊसाची उंची जास्त वाढलेली आहे.
हां, 5.25.
म्हणजे 20 दिवसामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीचा ग्रोथ आपल्याला या ऊसामध्ये दिसतोय. त्यात जर बघितलं पानाची साईज किंवा पानाची जर का काळोखी बघितली तर खूप चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला रिझल्ट 20 दिवसामध्ये आलेला आहे. ह्याच्यानंतर बरोबर आता भरणी करणार आहेत साहेब. भरणी केल्यानंतर परत एक महिन्यानंतर आपण या प्लॉटची परत दुसरा व्हिडिओ करणार आहे. धन्यवाद.